माहूरची रेणुका देवी मंदिर एक विस्तृत माहिती. महाराष्ट्रामध्ये अनेक शक्तिपीठे आहेत, त्यापैकी माहूर येथील रेणुका देवी मंदिराला विशेष महत्त्व आहे. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते महाराष्ट्राच्या आणि विशेषतः विदर्भाच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाचे प्रतीक आहे. देवी रेणुका ही आदिशक्ती जगदंबेचे रूप मानली जाते आणि ती अनेक कुटुंबांची कुलस्वामिनी आहे. माहूर हे ठिकाण निसर्गरम्य डोंगरांमध्ये वसलेले असून मंदिराच्या परिसरातील शांत आणि पवित्र वातावरण भाविकांना एक वेगळा अनुभव देतो. या मंदिराची प्राचीनता, धार्मिक महत्त्व, वास्तुकला आणि यात्रेकरूंसाठी असलेली श्रद्धा यामुळे या मंदिराला एक अद्वितीय स्थान प्राप्त झाले आहे. इतिहास आणि आख्यायिका. माहूरच्या रेणुकादेवी मंदिराचा इतिहास खूप प्राचीन आहे. विविध पौराणिक कथा आणि ऐतिहासिक नोंदीनुसार हे मंदिर अनेक शतके जुने आहे. देवी रेणुका ही परशुरामाची माता मानली जाते. परशुरामाने आपल्या पित्याच्या आज्ञेवरून आपल्या मातेचा वध केला आणि नंतर पित्याच्या आशीर्वादाने तिला पुन्हा जिवंत केले, अशी कथा प्रसिद्ध आहे. या घटनेनंतर रेणुका माता याच ठिकाणी वास्तव्य करू लागली असे मानले जाते. त्यामुळे माहूरला रेणुका मातेचे जन्मस्थान आणि निवासस्थान म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या परिसरात अनेक जुन्या मूर्ती आणि अवशेष आढळतात, जे या मंदिराच्या प्राचीनत्वाची साक्ष देतात. काही ऐतिहासिक ग्रंथांमध्ये आणि लोककथांमध्ये या मंदिराचा उल्लेख आढळतो. यादव राजवटीच्या काळात या मंदिराला अधिक महत्त्व प्राप्त झाले असे मानले जाते. त्यानंतर अनेक राजघराण्यांनी आणि भाविकांनी या मंदिराच्या विकासासाठी योगदान दिले. रेणुका देवीच्या उत्पत्ती आणि तिच्या शक्तींविषयी अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. ती आदिशक्तीचे रूप असल्याने तिच्यामध्ये सर्व देवीदेवतांचे तेज आणि सामर्थ्य आहे असे मानले जाते. भाविक तिला संकटमोचक आणि मनोकामना पूर्ण करणारी देवी म्हणून पूजतात. वास्तुकला आणि रचना. माहूरचे रेणुकादेवी मंदिर डोंगरावर वसलेले आहे आणि त्याची रचना अतिशय साधी पण आकर्षक आहे. मंदिराचे बांधकाम स्थानिक दगड आणि चुना वापरून केलेले आहे. मंदिराचे मुख्य भाग खालीलप्रमाणे आहेत. गर्भगृह हे मंदिराचे सर्वात पवित्र स्थान आहे. येथे देवी रेणुकामातेची सुंदर आणि तेजस्वी मूर्ती स्थापित आहे. मूर्ती अंदाजे साडेतीन फूट उंचीची असून ती काळ्या पाषाणाची आहे. देवी चतुर्भुज असून तिच्या हातात विविध आयुधे आणि आशीर्वाद मुद्रा आहेत. देवीची वेशभूषा साधी पण आकर्षक असते आणि तिच्या चेहऱ्यावरील शांत भाव भाविकांना शांती आणि समाधान देतात. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर चांदीची नक्षीकाम केलेली आहे. मंडप. गर्भगृहाच्या समोर एक प्रशस्त मंडप आहे, जिथे भाविक दर्शनासाठी आणि पूजेसाठी जमतात. हा मंडप खांबांवर आधारित असून त्याची छत साधी आहे. मंडपाच्या भिंतींवर देवी रेणुका आणि परशुरामाच्या जीवनातील काही प्रसंग चितारलेले आहेत. प्रदक्षिणा मार्ग. गर्भगृहाभोवती एक प्रदक्षिणा मार्ग आहे. या मार्गावर अनेक लहान देवळे आणि उपमंदिरे आहेत, ज्यात विविध देवीदेवतांच्या मूर्ती स्थापित आहेत. यात परशुराम मंदिर, दत्तात्रेय मंदिर आणि इतर स्थानिक देवतांच्या मंदिरांचा समावेश होतो. प्रदक्षिणा मार्गावरून चालताना मंदिराच्या परिसरातील शांतता आणि पावित्र्य अनुभवता येते. नगारखाना. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ एक नगारखाना आहे. पूर्वी येथे विविध वाद्ये वाजवून देवीची स्तुती केली जात असे आणि भाविकांना मंदिराच्या वेळेची सूचना दिली जात असे. आताही विशेष प्रसंगी येथे वाद्ये वाजवली जातात. तीर्थकुंड. मंदिराच्या परिसरात अनेक तीर्थकुंड आहेत, ज्यांना धार्मिक महत्त्व आहे. यापैकी रेणुका सरोवर प्रमुख आहे. भाविक या कुंडात स्नान करून स्वतःला पवित्र मानतात. मंदिराच्या शिखरावर लहान कळस आहेत, आणि ते साधे ठेवण्यात आले आहेत. मंदिराच्या बांधकामात फारशी कलाकुसर आढळत नाही, परंतु त्याचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. मंदिराच्या परिसरातील नैसर्गिक सौंदर्य आणि शांत वातावरण भाविकांना अधिक आकर्षित करते. देवी रेणुकामातेची मूर्ती आणि तिचे महत्त्व. रेणुका देवीची मूर्ती भाविकांसाठी श्रद्धा आणि भक्तीचे केंद्र आहे. देवी रेणुका ही मातृत्व, प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानली जाते. ती आपल्या भक्तांवर नेहमी प्रेमळ दृष्टी ठेवते आणि त्यांच्या संकटात धावून येते, अशी भाविकांची श्रद्धा आहे. देवीच्या हातात असलेली आयुधे दुष्ट शक्तींचा नाश करण्याचे प्रतीक आहेत, तर आशीर्वाद मुद्रा भक्तांना सुख, समृद्धी आणि संरक्षण प्रदान करते. अनेक भाविक देवीला आपली आई मानतात आणि आपल्या जीवनातील प्रत्येक लहान मोठी गोष्ट तिच्यासमोर व्यक्त करतात. देवी रेणुकाची कृपा आपल्यावर सदैव राहो, अशी त्यांची मनोकामना असते. दैनिक पूजा आणि विधी. माहूरच्या रेणुका देवी मंदिरात दररोज अनेक धार्मिक विधी आणि पूजा पार पडतात. पहाटे देवीला जागृत करून तिची नित्यपूजा केली जाते. यामध्ये अभिषेक, शृंगार आणि आरती यांचा समावेश असतो. देवीला विविध प्रकारची फुले, फळे आणि नैवेद्य अर्पण केले जातात. दिवसभर भाविक दर्शनासाठी येत असतात आणि आपापल्या श्रद्धेनुसार पूजा आणि नवस करतात. सायंकाळच्या वेळी पुन्हा आरती होते आणि देवीला पालखीतून प्रदक्षिणेसाठी नेले जाते. मंदिरातील पुजारी आणि सेवक हे सर्व विधी अत्यंत निष्ठ ए मात्राने आणि परंपरेनुसार पार पाडतात. मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी मंदिरात विशेष पूजा आणि अभिषेक केले जातात, ज्यामुळे भाविकांची खूप गर्दी होते. या दिवशी देवीचा विशेष शृंगार केला जातो, जो अत्यंत सुंदर आणि मनमोहक असतो. सण आणि उत्सव. माहूरच्या रेणुकादेवी मंदिरात वर्षभर अनेक सण आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. यापैकी काही प्रमुख उत्सव खालीलप्रमाणे आहेत. नवरात्री हा उत्सव मंदिरातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा उत्सव आहे. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. दररोज देवीचा विशेष शृंगार केला जातो आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या काळात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात. दत्त जयंती. माहूर हे दत्तात्रेयाचे जन्मस्थान मानले जाते, त्यामुळे दत्त जयंतीचा उत्सव येथे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. रेणुकादेवी मंदिरातही या दिवशी विशेष पूजा आणि कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. चैत्र पौर्णिमा. चैत्र महिन्यातील पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. या दिवशी देवीची विशेष पूजा आणि मिरवणूक काढली जाते. भाविक मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी होतात. गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मंदिरात विशेष धार्मिक कार्यक्रम आणि गुरुपूजन केले जाते. या व्यतिरिक्त इतरही अनेक लहान मोठे सण आणि उत्सव मंदिरात साजरे केले जातात, ज्यामुळे वर्षभर येथे उत्साहाचे आणि भक्तिमय वातावरण असते. भाविक आणि तीर्थयात्रा. माहूरचे रेणुकादेवी मंदिर महाराष्ट्रातील एक प्रमुख तीर्थस्थान आहे. देवी रेणुका अनेक कुटुंबांची कुलस्वामिनी असल्याने वर्षभर भाविक आपल्या कुटुंबासोबत येथे दर्शनासाठी येत असतात. नवरात्री आणि चैत्र पौर्णिमेच्या वेळी येथे भाविकांची खूप मोठी गर्दी होते. भाविक देवीला आपल्या मनोकामना आणि नवस सांगतात आणि त्यांची इच्छा पूर्ण झाल्यावर पुन्हा दर्शनासाठी येतात. अनेक जण पायी चालत माहूरला येतात आणि देवीचं दर्शन घेतात. मंदिराच्या परिसरात भाविकांसाठी निवास, भोजन आणि इतर आवश्यक सुविधा उपलब्ध आहेत. माहूर हे एक डोंगराळ ठिकाण असल्याने येथील नैसर्गिक सौंदर्य भाविकांना शांत आणि प्रसन्न वाटते. आसपासची ठिकाणे.
माहूरला भेट दिल्यानंतर भाविक आणि पर्यटक परिसरातील इतरही काही महत्त्वाच्या स्थळांना भेट देऊ शकतात. यापैकी काही प्रमुख ठिकाणे खालीलप्रमाणे आहेत. दत्तात्रेय मंदिर. माहूर हे भगवान दत्तात्रेयाचे जन्मस्थान मानले जाते आणि येथे त्यांचे सुंदर मंदिर आहे. हे मंदिर रेणुका देवी मंदिराच्या जवळच डोंगरावर वसलेले आहे. अनसुया माता मंदिर. रेणुका देवी मंदिरापासून काही अंतरावर अनसुया मातेचे प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर शांत आणि रमणीय ठिकाणी आहे. परशुराम मंदिर. रेणुका देवी मंदिराच्या परिसरात भगवान परशुरामाचे मंदिर आहे. परशुराम हे रेणुका मातेचे पुत्र असल्याने या मंदिराला विशेष महत्त्व आहे. कमळ तलाव. माहूरच्या जवळ एक सुंदर तलाव आहे, ज्याला कमळ तलाव म्हणतात. हे ठिकाण निसर्गरम्य असून पर्यटकांना शांत आणि सुंदर अनुभव देतो. पांडवलेणी. माहूरच्या जवळ काही प्राचीन लेणी आहेत, ज्यांना पांडवलेणी म्हणतात. या लेण्या ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाच्या आहेत. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. माहूरचे रेणुकादेवी मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर ते या भागाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. मंदिराच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि गरजू लोकांना मदत केली जाते. मंदिरातील उत्सव आणि समारंभांमुळे लोकांमध्ये एकोपा आणि सामुदायिक भावना वाढीस लागते. मंदिराच्या परिसरातील स्थानिक बाजारपेठ नेहमी गजबजलेली असते. येथे देवीच्या पूजेसाठी लागणारे साहित्य, धार्मिक वस्तू आणि स्थानिक हस्तकला उत्पादने मिळतात. यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेलाही चालना मिळते. माहूरची नैसर्गिक सौंदर्य आणि धार्मिक वातावरण यामुळे हे ठिकाण पर्यटकांसाठी एक खास आकर्षण आहे.
निष्कर्ष.
माहूरचे रेणुकादेवी मंदिर हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र तीर्थस्थान आहे. देवी रेणुका मातेच्या अस्तित्वामुळे या स्थळाला एक विशेष पावित्र्य आणि महत्त्व प्राप्त झाले आहे. मंदिराची प्राचीनता, धार्मिक परंपरा आणि परिसरातील नैसर्गिक सौंदर्य यामुळे हे मंदिर भाविकांच्या मनात एक विशेष स्थान टिकवून आहे. रेणुका मातेच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भाविक एक वेगळी आध्यात्मिक ऊर्जा आणि शांतता अनुभवतो, ज्यामुळे या मंदिराचे महत्त्व आजही कायम आहे. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून ते महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसाचे प्रतीक आहे. कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.